विधानसभा निवडणुकीनंतर आता vidhan parishadechya पाच जागांसाठी राजकीय आखाडा सज्ज झाला आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि Shivsena या तिन्ही पक्षांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. या निवडणुकीमुळे पाच नवीन कार्यकर्त्यांना आमदार होण्याची संधी मिळणार आहे. महायुती झाल्यानंतर अनेक ठिकाणी बंडखोरी टळावी यासाठी काहींना vidhan parishadवर पाठवण्याचे आश्वासन दिले गेले होते. आता या आश्वासनांची पूर्तता होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या निवडणुकीत नेमकी कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. गेल्या काही दिवसांपासून या निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू होती आणि अखेर निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला आहे. तर काय आहे हा कार्यक्रम, कोणाच्या जागा रिक्त झाल्या आहेत आणि ही निवडणूक बिनविरोध होणार की नाही, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आज आपण बोलणार आहोत Maharashtra च्या राजकारणातील एका महत्त्वाच्या घडामोडीबद्दल. तर आधी काय आहे हा निवडणूक कार्यक्रम जाणून घेऊ. vidhan parishadechya पाच रिक्त जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी मतदान होणार आहे. म्हणजे अगदी काही दिवसांवरच ही निवडणूक येऊन ठेपली आहे. आता प्रश्न असा पडतो, या जागा रिक्त कशामुळे झाल्या? तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत vidhan parishadचे काही आमदार विधानसभेवर निवडून गेले, त्यामुळे या जागा रिक्त झाल्या. कोणत्या जागा रिक्त आहेत? या रिक्त जागांमध्ये भाजपचे प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड हे विधानसभेवर निवडून गेल्याने त्यांच्या तीन जागा रिक्त झाल्या आहेत. Shivsena शिंदे गटाचे आमशा पाडवी हे देखील विधानसभेवर निवडून गेले आहेत, त्यामुळे त्यांची एक जागा रिक्त झाली आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजेश विटेकर हे देखील विधानसभेवर निवडून गेल्याने त्यांची एक जागा रिक्त झाली आहे. म्हणजे भाजपच्या तीन, Shivsena शिंदे गटाची एक आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीची एक अशा एकूण पाच जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न जो तुम्हालाही पडला असेल की कोणाला संधी मिळणार? या निवडणुकीमुळे पाच नवीन कार्यकर्त्यांना आमदार होण्याची संधी मिळणार आहे. महायुती झाल्यानंतर अनेक ठिकाणी बंडखोरी टळावी यासाठी काहींना vidhan parishadवर पाठवण्याचे आश्वासन दिले गेले होते, त्यामुळे आता कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अनेक जण यासाठी जोरदार लॉबिंग करत आहेत. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न उरतो की ही निवडणूक बिनविरोध होणार की नाही. पाहायला गेलं तर या पाच जागांवर निवडून येण्यासाठी सत्तावन्न मतांचा कोटा आवश्यक आहे. विरोधी महाविकास आघाडीकडे एवढी मते नाहीत, त्यामुळे त्यांचा एकही उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता जास्त आहे. आणि ज्या पक्षाचा जो उमेदवार विधानसभेत गेला आहे ती जागा त्याच पक्षाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीतील घटक पक्ष आपापल्या जागा बिनविरोध निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील असं दिसून येत आहे. ही होती vidhan parishadechya निवडणुकीची माहिती. तुम्हाला काय वाटतं, कोणाला संधी मिळेल आणि ही निवडणूक बिनविरोध होईल का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathila नक्की फॉलो करा.